बांधकाम कामगार या योजनामध्ये कोणकोणते योजना आहे, जसे की स्कॉलरशिपसारखे भरपूर योजना आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे आणि त्यासोबतच त्यांना कोणते डॉक्युमेंट लागणार ते पण जाणून घेणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी Rohan chavhan, स्वागत आहे तुमचं RohanInfo या चॅनलमध्ये. तर आज आपण जाणून घेणार आहे की बांधकाम कामगार या योजनामध्ये कोणकोणती योजना आहे व त्याला कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे, त्याला पात्रता काय आहे, या संपूर्ण माहिती याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जसे की भरपूर योजना आहे, जसे की लग्नासाठी 30,000 रुपये योजना, त्यानंतर शिक्षणासाठी 5,000 रुपये, 2,500 रुपये, 20,000 रुपये वर्ष, त्यानंतर वारसाला 2 लाख रुपयाचं अनुदान, असे भरपूर सारे योजना आहे. ते योजना आपण जाणून घेऊया व त्यांना कोणकोणते डॉक्युमेंट लागणार ते पण जाणून घेऊया. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. आणि नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
इथं बघा, कल्याणकारी योजना. त्यानंतर पहिली स्कीम जी आहे ते आहे सामाजिक सुरक्षा, म्हणजे स्वतःच्या संरक्षणासाठी जे सुरक्षा दिली जाते, जसे विमा वगैरे त्याबद्दलची इथं दिलेली आहे. त्यानंतर बघा, पहिलं जे स्कीम आहे ते आहे पहिल्या विवाहाच्या खर्चासाठी जे खर्च लागतो विवाहासाठी त्याला 30,000 रुपयाची मदत देत आहे. त्यामध्ये कोणते कोणते डॉक्युमेंट लागते ते पण सांगतोय. त्यासाठी डॉक्युमेंट लागते बघा, विवाह नोंदणी प्रमाणपत्र आणि प्रथम विवाह असल्याबाबतचा शपथपत्र. जर तुमचा विवाह पहिलाच असेल तर ते शपथपत्र तुम्हाला लिहून द्यावे लागेल. त्यानंतर जिथं तुमचा विवाह होत आहे ते तिथं नोंदणी करावी लागते, ते नोंदणी प्रमाणपत्र पण द्यावे लागेल. त्यानंतर प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा, यामध्ये बघा तुमचं जीवन ज्योती जे विमा आहे ते तुम्हाला पण इथं स्कीम मिळते, त्या बाबतीत डॉक्युमेंट लागते, विविध नमुन्यातील हमीपत्र तुम्हाला द्यावं लागते. त्यानंतर प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, यामध्ये बी हा सेम डॉक्युमेंट आहे. त्यानंतर पूर्व शिक्षण ओळख प्रशिक्षण योजना, यामध्ये पण सेम डॉक्युमेंट आहे. जसं विविध नमुन्यातील मागणी पत्र हे तुम्हाला इथं अपलोड करावं लागते. हे झाले सामाजिक सुरक्षा. त्यानंतर सेकंड आहे जे शैक्षणिक, म्हणजे तुमच्या शिक्षणासाठी कोणते कोणते योजना लागते, जे मदत मिळू शकते ते तुम्हाला देऊ शकते. तर आपण बघूया पहिली जी स्कीम आहे ते कोणती आहे. तर पहिली योजना बघा, जर तुमचा विद्यार्थी इयत्ता पहिली ते सातवी या वर्गात शिकत असेल तर त्याला प्रतिवर्ष 2500 रुपये मिळते. जर तुमचा पण मुलगा मुलगी जर पहिली ते या सातवी या वर्गात असेल तर त्याला 2500 रुपये प्रतिवर्ष मिळते. त्यानंतर जर इयत्ता आठवी ते दहावीच्या वर्गात असेल तर त्याला 5000 रुपये प्रतिवर्ष मिळते. तर त्यासाठी जे हे आहे काम ते डॉक्युमेंट आहे ते फक्त एकच महत्त्वाचे आहे, ते आहे 75% जास्त हजेरी उपस्थित राहणं, ते दाखला तुम्हाला शाळेकडून आणून अपलोड करावं लागणार. त्यानंतर जे सेकंड आहे जे याची स्कीम ती आहे इयत्ता दहावी व बारावीमध्ये किमान 50% किंवा अधिक गुण प्राप्त झाल्यास 10,000 रुपयाचं बक्षीस तुम्हाला देण्यात येईल. त्यासाठी जे आवश्यक कागदपत्रे आहेत ते बघूया आपण. त्यासाठी फक्त एकच आवश्यक कागदपत्रे आहे ते आहे 50% पेक्षा जास्त जे मार्कशीट मिळते आपल्याला ते तुम्हाला अपलोड करावी लागणार.
हे बक्षीस मिळते तुम्हाला. जर तुमच्या पण 10वी या 12वीतनी जर 50% जास्त जर मार्क पडले असेल तर हे तुम्ही कधी पण घेऊ शकता, 10,000 रुपये तुम्हाला मिळते. त्यानंतर जे तिसरं आहे तिथं बघा, इयत्ता 11वी व 12वीच्या शिक्षणासाठी प्रतिवर्ष 10,000 रुपये मिळते. जर तुमचा मुलगा मुलगी जर 11वी या 12वी या वर्गात शिकत असेल तर त्याला 10,000 रुपयाचा स्कॉलरशिप वार्षिक मिळते. त्यानंतर थर्ड आहे म्हणजे चौथंवाला आहे ते आहे पदवी अभ्यासक्रमाकरिता प्रतिवर्ष 20,000 रुपये स्कॉलरशिप मिळते, पण ते नोंदणी कामगाराच्या पत्नीसही लागू. म्हणजे जर त्यांची पत्नी जर शिकत असेल, जे बांधकाम कामगार जो माणूस आहे त्यांची पत्नीला पण हे स्कीम लागू आहे जर पदवीसाठी अभ्यासक्रम घेत असेल तर. त्यासाठी आवश्यक कागदपत्र बघूया आपण. मागील शैक्षणिक इयत्तेत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रिका, म्हणजे तुमचं 12वीतनी पास झाल्याची मार्कशीट तुम्हाला इथं अपलोड करावं लागणार. त्यानंतर सेकंडवाला आहे चालू शैक्षणिक वर्षात प्रवेश घेतल्याबाबतची पावती किंवा बोनाफाईड, तुम्हाला जे ॲडमिशन पावती देते ते द्यायची किंवा बोनाफाईड जी मिळते ते पण दिली तर चालते. तर तुम्हाला 20,000 रुपये स्कॉलरशिप मिळते. जर तुम्ही first year, second year, third इयरला असाल कोणत्याही वर्षात तुम्हाला 20,000 रुपयाची स्कॉलरशिप मिळते. त्यानंतरचं पाचवा इथं आहे वैद्यकीय पदवीकरिता प्रतिवर्ष 1 लाख रुपये मिळते. जर तुम्ही वैद्यकीय जसं नर्सिंग वगैरे जे आहे तेच आहे बहुतेक वाटते, वैद्यकीय जर पदवीकरिता शिक्षण घेत असाल तुम्हाला प्रतिवर्ष 1 लाख रुपयाची स्कॉलरशिप मिळते. त्यानंतर सेकंडवाला आहे ते आहे त्याच्यातनीच अभियांत्रिकी पदवीकरिता प्रतिवर्ष 60,000 रुपये मिळते. जर तुम्ही इंजिनिअरिंग वगैरे करत असाल तर त्याला 60,000 रुपयाची स्कॉलरशिप मिळते. त्यासाठी डॉक्युमेंट बघूया आपण. इथे मागील शैक्षणिक इयत्तेत उत्तीर्ण झाल्याचे पत्रिका, जर तुम्ही जे मागील शैक्षणिक 10वी 12वी जी असेल तुमची पदवी वगैरे त्यामध्ये पास झाल्याची मार्कशीट तुम्हाला अपलोड करावी लागणार. त्यानंतर चालू वर्षाची प्रवेश घेतल्याबाबतची पावती किंवा बोनाफाईड पण अपलोड करणार. हे दोनच डॉक्युमेंट आहे आणि तुमची पत्नीला पण लागू आहे. जर तुम्ही माणूस असाल, जर तुमची पत्नी शिकत असेल तर त्याला पण स्कॉलरशिप मिळते. तर इथं बघा आता सहावंमध्ये आहे तर शासन मान्य पदवीसाठी प्रतिवर्ष 20,000 रुपये देण्यात येत आहे. त्यानंतर त्यामध्ये दुसरं आहे शासन मान्य पदवीसाठी 25,000 रुपये देत आहे. तर यासाठी डॉक्युमेंट बघा आपण, म्हणजे शासन मान्यमध्ये जे तुम्ही फर्स्ट इयर सेकंड इयर शिकत असाल शासन मान्यमध्ये तर त्याला 20,000 रुपये प्रतिवर्ष स्कॉलरशिप देण्यात येत आहे. त्यानंतर तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी शिकत असाल जसं की ग्रॅज्युएशन नंतर तर तुम्हाला 25,000 रुपये प्रतिवर्ष देण्यात येत आहे. तर त्यासाठी डॉक्युमेंट बघा, मागील वर्षातनीच पास झाल्याची गुणपत्रिका म्हणजे मार्कशीट तुम्हाला अपलोड करावी लागणार. त्यामध्ये सेकंड डॉक्युमेंट आहे चालू वर्षाचा बोनाफाईड किंवा पावती हे तुम्हाला अपलोड करावी लागणार. त्यानंतर बघा इथं 7 नंबरचं नोंदणी बांधकाम कामगाराच्या 2 बालकांना MSCIT शिक्षणासाठी शुल्कासहची प्रतिपूर्ती, म्हणजे तुमचा मुलगा मुलगी 2 जे आहे त्याला MSCITचे पण पैसे इथं मिळणार आहे. जे डॉक्युमेंट आहे, जे फॉर्म जिथं तुम्ही भरता तिथं जाऊन विचारून घ्या. इथे दिलेलं आहे तेच आहे फक्त MSCIT उत्तीर्ण झालेले प्रमाणपत्र व शुल्काची पावती आणि MSCIT प्रमाणपत्र झालेले ते द्यायचे आहे. बाकीचं काय लागते जिथे तुम्ही फॉर्म भरता ते द्या, जास्त काही लागत नाही, फक्त तुमची रिन्युअलची पावती लागते. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. तर आपण आता बघूया 3 नंबरचं जे स्कीम आहे ते बघा आरोग्यविषयी, म्हणजे आरोग्यविषयी जे स्कीम मिळते ते बघूया. इथं बघा पहिलं जे आहे, एका मुलीच्या जन्मानंतर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया केल्यास त्या मुलीचे नाव 18 वर्षापर्यंत 1 लाख रुपये मुदत बंद ठेव. बंद ठेव म्हणजे मुदत बंद ठेव, तुम्हाला 1 लाख रुपयाची मदत मिळणार आहे, जे बंद ठेव राहणार 18 वर्षापर्यंत होईपर्यंत. यासाठी डॉक्युमेंट बघा कोणते कोणते लागणार. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिलेला कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेबाबत प्रमाणपत्र आणि अर्जदारास एक कन्या अपत्यपेक्षा जास्त अपत्य नसल्यास पुरावा शपथपत्र. म्हणजे तुम्हाला एकच मुलगी आहे बा, जास्त नाही, ते शपथ पुरावा द्यावा लागेल, शपथपत्र लिहून आणि ते अधिकाऱ्याकडून शासकीय पत्तेबाबतचे प्रमाणपत्र द्यावं लागणार. त्यानंतर तुम्हाला 1 लाख रुपये मिळते 18 वर्षापर्यंत. त्यानंतर आहे ते सेकंडवाला, त्यामध्ये आहे 2 लाख रुपये 75 किंवा कायमचे अपंग असल्यास 2 लाख रुपये मिळते. म्हणजे जर तुम्ही जर 2 म्हणजे 75 पेक्षा जास्त जर अपंग असाल तर तुम्हाला 2 लाख रुपये मिळते. यासाठी डॉक्युमेंट बघा कोणते आहेत, 75% पेक्षा जास्त अपंग असल्याचे प्रमाणपत्र तुम्हाला इथं द्यावं लागणार. इथं बघा वैद्यकीय अधिकारी मंडळाचे प्रमाणपत्र, वैद्यकीय उपचाराचे देयके, म्हणजे वैद्यकीय अधिकारीचेच हवं आहे, त्या डॉक्युमेंट तुम्हाला इथं अपलोड करावी लागणार आहे. त्यानंतर थर्ड नंबरचं आहे ते आरोग्य तपासणी करणे, म्हणजे फ्रीमध्ये आरोग्य तपासणी करणे, त्यासाठी डॉक्युमेंट शासकीय निमशासकीय व्यसनमुक्ती केंद्रातून उपचार घेतल्याचे शासकीय वैद्यकीय अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र, जिथून तुम्ही शिक्षण म्हणजे हे घेतलेलं आहे आरोग्य सेवा, तर त्याचे डॉक्युमेंट तुम्हाला इथं अपलोड करावे लागणार आहे. त्यानंतर चौथं बघा आहे आर्थिक मदत. आर्थिक मदत इथं बघा, कामगाराचे कामगार असताना मृत्यू झाल्यास, म्हणजे कामगाराच्या कामावर मृत्यू झाल्यास तुम्हाला 5 लाख रुपये वारसाला देण्यात येईल. जर तुमचं काम करताना जर मृत्यू झाला, डोक्यावर दगड वगैरे पडला तर तुम्हाला 5 लाख रुपये देण्यात येईल. त्यासाठी डॉक्युमेंट बघा कोणते आहेत, फक्त 2च डॉक्युमेंट आहेत. सक्षम वैद्यकीय अधिकाऱ्यांना दिलेला मृत्यूचा दाखला, त्यानंतर आहे बांधकाम कामगारावर असताना मृत्यू झाल्याबाबतचा पुरावा. त्यानंतर तुम्ही जे बांधकाम कामगारावर आहे त्या मृत्यू झाला त्याचा पुरावा तुम्हाला इथं द्यावा लागणार आहे आणि हे वैद्यकीय मृत्यू दाखला तुम्हाला गव्हर्नमेंटकडून मिळतेच. त्यानंतर आहे जे सेकंडवाला आहे ते आहे कामगाराच्या नैसर्गिक मृत्यू झाल्यास 2 लाख रुपये. जर कामगार असं कोणत्याही आपत्तीत मेला म्हणजे वारले तर त्यांना 2 लाख रुपये मिळणार आहे. त्यासाठी डॉक्युमेंट बघा कोणते आहे, तर फक्त मृत्यूचा दाखलाच तुम्हाला इथं लागतो. त्यानंतर आहे अटल बांधकामगार आवास योजना, शहरीला 2 लाख रुपये. यासाठी डॉक्युमेंट बघा कोणते आहे, तर योजनेत पात्र असल्याबाबतचा सक्षम अधिकाऱ्याला पत्र दिलं. त्यानंतर अटल बांधकाम गावासाठी ते पण तुम्हाला सेम आहे. त्यानंतर आहे कामगाराचा मृत्यू झाल्यास अंत्यविधीकरिता 10,000 रुपये.
जर तुमचा कामगाराचा मृत्यू झाल्यास ते जे त्यांचं हे करते तेरवी बारवी त्यासाठी 10,000 रुपयाची इथं मदत मिळणार आहे. पण वय 50 ते 60 वर्ष यालाच आहे बहुतेक. इथं बघा, अधिकाऱ्यांनी दिलेला मृत्यूचा दाखलाच अपलोड करावा लागणार आहे. त्यानंतर आहे इथं सहावं, जे कामगाराच्या मृत्यू झाल्यास त्याचा विधवा पत्नीला अथवा स्त्री कामगाराच्या विधूर पत्नीला 24,000 रुपये मिळणार, म्हणजे वार्षिक 24,000 मिळणार 5 वर्षाकरिता. जर तुमचं पत्नी किंवा पती जर वारले असेल, जे पती पत्नी एकटी असेल त्यांना 24,000 रुपये वार्षिक मिळणार, म्हणजे 2,000 रुपये महिना तुम्हाला मिळणार 5 वर्षापर्यंत. यासाठी कोणते डॉक्युमेंट लागणार ते बघूया. यासाठी डॉक्युमेंट बघा, अधिकाऱ्यांनी दिलेला मृत्यूचा दाखला लागतो, फक्त एकच डॉक्युमेंट ते लागतो. त्यानंतर इकडे बघा, गृहकर्जावरील 6 लाख रुपयेपर्यंत व्याजाची रक्कम किंवा 2 लाख रुपये. जर तुमचं घरावर लोन असेल, म्हणजे घर बांधण्यासाठी लोन हवं असेल तर 6 लाख रुपयेपर्यंतची 2 लाखची व्याज सूट, म्हणजे 4 लाखावर व्याज लागणार अशी इथं दिलेलं आहे. त्यासाठी डॉक्युमेंट बघा, राष्ट्रीयकृत बँकेचे कर्ज घेतल्याचा पुरावा, कर्ज विम्याची पावती, घरपतीचा संयुक्त नाव नोंदणी असल्याचा पुरावा, हे तुम्हाला 3 डॉक्युमेंट द्यावे लागणार आहे. यापुढे पण सांगितलेलं आहे कोणते कोणते डॉक्युमेंट लागते ते फॉर्म भरताना घेतलं जाईल. त्यानंतर म्हणजे कसं आहे की 6 लाख रुपये तुम्हाला देण्यात येईल म्हणते, म्हणजे 6 लाख रुपयांपर्यंत कर्ज घेऊ शकता तुम्ही. त्यानंतर 2 लाख रुपये तुम्हाला परत देण्यात येईल, 4 लाखाची तुम्हाला परतफेड करावी लागणार आहे घर कर्जासाठी. बस एवढंच होते यामध्ये 4 टिप. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. धन्यवाद.